2024च्या विधानसभा निवडणुकीत अजित पवारच राज्याचे मुख्यमंत्री म्हणून किंगमेकर राहतील असं विधान विधान परिषद आमदार Amol Mitkari यांनी केलंय. तर अजित पवारांनीच बारामती विधानसभेची निवडणूक लढवावी अशी आमची भूमिका असल्याचंही मिटकरींनी म्हटलेलं आहे.
जनतेलाही वाटतं की अजितदादांनीच बारामतीचं नेतृत्व करावं आणि पक्षाची आणि पक्षाच्या आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याची हीच भावना आहे की अजितदादाच तिथे लढतील. आणि मागच्या वेळी ते विश्वविक्रमी मतांनी निवडून आले होते, म्हणजे देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींच्या बरोबरीत मताधिक्य त्यांना होतं आणि या वेळेस सुद्धा तेही रेकॉर्ड तुटेल. त्यामुळं बारामतीमधून दादांनी निवृत्त व्हावं असं कोणालाही वाटत नाही. सुरुवातपासूनच किंगमेकर होते, आजही किंगमेकर आहेत आणि भविष्यातही किंगमेकर राहतील. आणि तुम्हाला आणखी महत्त्वाचं सांगतो, 2024 मध्ये अजितदादाच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून राज्याचे किंगमेकर राहतील.
Zee 24 taas.